नमस्कार मित्रांनो, पतीच्या रिव्ह पार्टीनंतर रोहिणी खडसेंना झटका, पोलीस आयुक्तांसोबत भेट अचानक रद्द. पडद्यामागील घडामोडींना वेग सुरू झाला आहे आणि काय आहे ही बातमी रोहिणी खडसेंची आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Pune पोलिसांनी खराडीमध्ये छापेमारी करून रिव्ह पार्टी उधळून टाकली. मात्र या रिव्ह पार्टीमधून चक्क ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्राजल खेवलकर यांनी पोलिसांनी अटक केली आहे. मागील काही दिवसांपासून खडसे हे मंत्री गिरीश महाजन यांच्यावर जोरदार टीका करताना दिसत आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या जावयावर अशा प्रकारची कारवाई झाल्याने विविध चर्चा आता रंगल्याना दिसत आहेत. फक्त चर्चा नाही तर अनेकांनी थेट संशय देखील व्यक्त केला आहे. जावयाला अटक झाल्यानंतर एकनाथ खडसे हे थेट माध्यमांपुढे आले आणि त्यांनी स्पष्ट केले की माझे आणि जावयांचे काही बोलणे झाले नसून मी देखील हे प्रकरण टीव्हीवरच बघत आहोत. ते सध्या पोलिसांच्या ताब्यात असल्याने त्यांच्यासोबत काही बोलणे होऊ शकले नाहीत. यामध्ये जो कोणी गुन्हेगार असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजेत, असं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. पतीला अटक झाल्यानंतर काही तासांनी रोहिणी खडसे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली. त्यानंतर त्या आज थेट पुणे पोलीस आयुक्ताची भेट घेणार होत्या. मात्र काही पोलीस आयुक्तांसोबत ही भेट अचानक रद्द झाली. मात्र पुणे पोलीस आयुक्त कार्यालयाबाहेर मोठे पोलीस बंदोबस्त करण्यात आले. पती प्राजल यांना अटक झाल्याच्या पार्श्वभूमीवर रोहिणी खडसे ह्या पोलीस आयुक्तांची भेट घेणार होत्या. रोहिणी खडसे यांची पोलीस आयुक्तांसोबतची भेट रद्द होण्याचे कारण हे अद्याप कळू शकले नाहीत. मिळालेल्या अधिक माहितीनुसार रोहिणी खडसे या सध्या पुण्यातच आहेत, पण त्या पोलीस आयुक्त कार्यालयाकडे येणार नाहीत. यामुळे आता विविध चर्चा रंगताना दिसत आहेत. रोहिणी खडसे हे रिव्ह पार्टी प्रकरणाबद्दलची माहिती घेणार होत्या, मात्र ही भेट रद्द झाली आहे. रोहिणी खडसे यांनी आपला घटस्फोट नंतर बालपणीचा मित्र असलेल्या प्राजल खेवलकर यांच्यासोबत लग्न केले. प्राजल खेवलकर हे व्यावसायिक असून त्यांच्या काही कंपन्या देखील आहेत. नुसताच एक अजून मोठा आरोप केला जात असून प्राजल यांचा रिव्ह पार्टीमध्ये काही सराईत गुन्हेगार देखील सहभागी होते. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.